न्हावा गावातील शेतकरी कामगार पक्षाच्या महिलांनी सांगितले. काही महिला काँग्रेसमधून शेका पक्षामध्ये आल्या होत्या, पुन्हा ते काँग्रेसमध्येच गेल्या असे न्हावा गावातील शेकापच्या महिलांनी सांगितले. शेका पक्षातल्या महिलांना शेका पक्षामध्ये मानपान मिळतच असतो, परंतु काँग्रेसमधून आलेल्या महिलांनी आमच्याकडे मागणी केली होती आम्हाला अध्यक्षपद द्या असे आम्हाला सांगितले असताना दोन दिवसांनी त्यांनी काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश केला, परंतु शेका पक्ष खंबीर आहे असे किती महिला गेल्या तरी आम्हाला फरक पडणार नाही, कारण की त्या तीन गेल्यात आमच्याकडे तीस येतील असे न्हावा गावातील शेका पक्षाच्या महिलांनी सांगितले.
तिथं काही महिला नाही, फक्त तीन महिला गेलेल्या आहेत. अगोदर तर दोन गेलेलेच आहेत, त्यांची मुलं दोन्हीची राष्ट्रवादी पक्षामध्ये आहेत आणि एक राहिला निर्मला ठाकूर, यांनी दहा वर्ष पद सदस्य अध्यक्षपद भोगले. त्याच्यामध्ये पाच वर्ष त्या ग्रामपंचायत सदस्य पण राहिल्या. तर काही कारणास्तव आमच्यामध्ये मिटिंग झाली आणि अध्यक्षपद बदलावं म्हणून मी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये माझे नाव सुचवले, त्या कारणाने त्या नाराज झाल्या. पद गेला तर करायचं काय, त्याच्यामुळे त्यांनी त्या पक्ष सोडून काँग्रेस पक्षामध्ये गेल्या. गावोगाव जाऊन प्रचार करू, त्या आपला उमेदवार कसा निवडून आणावा. त्या तीन गेल्या तर आम्ही त्यांच्यामध्ये तीस महिला अधिक वाढवू आणि जास्त जोमाने सहकार्य करू.
पक्षाचे आम्ही जुन्या कार्यकर्ते आहोत, पण आम्ही पहिल्यापासून म्हणजे त्यांना स- अध्यक्ष म्हणून पद दिला, अं, ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून दिल्या आणि आता पुन्हा सदस्याला उभ्या राहिल्या. आणि त्या सगळ्यांचं असं म्हणणं महिलांचं तर तुम्हाला दोन दोन तीन तीन पद आहेत, एक पदाचा तुम्ही राजीनामा द्यावा. तरी स्वतः राजीनामा दिला आणि स्वतःच त्या म्हणजे नाराज झाल्या आणि बोलल्या का आम्ही कुठेतरी जाणार आहोत. तर मी बोललो कशाला जाता तुम्ही जिकडे तिकडे, कुठे गेला तरी आपला ह्यो पक्ष आहे, याला सोडून जाऊ नका. तरी सुद्धा त्या परवाच्या दिवशी दुसऱ्या पक्षात त्यांनी प्रवेश केला.